बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक भारत सातपुते लिखित कादंबरी वजा आत्मचरित्र जागरण, प्रकरण तेरावे. डॉक्टर गेडाम सर बैठकीत खूपच सखोल आढावा घ्यायचे. माझ्या विभागाचा सविस्तर अहवाल मी देत असे, पण ते म्हणाले, अजून शाळांना भेटी वाढल्या पाहिजेत. मोटरसायकलवर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात फिरताना अंग दुखायचं. त्यामुळे काही वर्षांपूर्वी शिक्षक सोसायटीवर दूर घेतलेल्या लहान दोनपैकी एक जागा विकली. त्यातून खास दौऱ्यासाठी पेट्रोल गॅसची जुनी कार घेतली. उरलेल्या पैशांतून मुलींसाठी लॅपटॉप घेतला. या कारमध्ये गॅस वापरण्याची गैरपद्धत मला खटकली. घरचे स्वयंपाकाचे सिलेंडर वापरावे लागे, त्यामुळे सिलेंडर सतत घ्यावे लागायचे. बाहेर चोरूनही हे सिलेंडर भरून घ्यायचे. तिथे पोलीस कधीकधी धाड टाकायचे. असा हा चोराचोरीचा मामला. त्यामुळं असे खाजगी गैरवितरक बरेच होते. मला हे न आवडल्याने गाडीची गॅस जोडणी काढून चक्क पेट्रोलवर गाडी वापरायला चालू केली. या कारने दौरा करायचा व प्रवास भत्ता मात्र एस टीचा दाखवायचा, असे बरेच वर्ष चालले. बैठकीला माझ्या विभागाचा अहवाल देतच होतो, पण दौऱ्यात इतरही विभागांची आढळलेली वस्तुस्थिती सांगत होतो. तेव्हा हे सीईओच मला म्हणाले, एवढ्या भेटी कशाने दिल्या? यासाठी मी कार घेतली आहे. अरे तुम्हाला परवडते कसे? सर, परवडण्यापेक्षा या योजनेचे उद्दिष्ट पूर्ण करता येते याचे समाधान आहे. असे करू नका, खिशाला चाट लावून घेऊ नका. तुम्हाला महिन्यातून दहा दिवस गाडी मंजूर करतो. त्यांनी मला गाडी मंजूर केली. त्यामुळे खूप कामे करता येत होती. अहमदपूर तालुक्याचे समन्वयक म्हणून श्री नामदेव पलमटे काम करीत होते. त्यांना रात्री फोन केला. म्हणालो, दुसऱ्या तालुक्यात पहाटे लवकर एक वसतिगृह बघायला जाऊया. हो सर, कधीही फोन करा, मी तयारच राहीन. पहाटे साडेचारला फोन केला. त्यांच्याच तालुक्यात किनगावला या, तिथून दुसरीकडे मिळून जाऊ असे खोटेच म्हणालो. पण वसतिगृह किनगावचेच बघायचे होते. मी लातूरहून साठ किलोमीटरवर तिथे पहाटे साडेपाचला पोहोचलो. श्री पलमटेही मोटरसायकलवर तिथे वेळेवर आले. तिथले वसतिगृह सुरू होऊन एक महिना झाला होता. तशी पलमटे यांची एक भेट झाली होती, पण ती दिवसा शाळेच्या वेळेत, त्यामुळे त्यांना अंदाज तेवढा आला नाही. तरीही त्यांनी त्यांना वसतिगृह व्यवस्थित चालवण्याची सूचना दिलीच होती. तिथे गेल्यावर पलमटे मलाही म्हणाले, बरे झाले सर, तुम्ही इकडे दौरा काढलात. कसे काय? हे व्यवस्थापक माजी शिक्षणाधिकाऱ्याचे नातलग आहेत, आपल्या आमदाराच्या जास्त जवळचे आहेत. ही कडू वाळकं तुम्हीच तोडू शकता. वसतिगृहाला त्रेसष्ट मुलांची मान्यता होती. आम्ही भेट दिली तेव्हा तिथे निवासी कोणीही नव्हतं, साधा शिपाईही नाही. निरोप दिल्यावर थोड्या वेळाने शिपाई आला. त्याला म्हणालो, खरं काय ते सांगा, इथे वसतिगृहात किती मुले झोपतात, जेवायला किती असतात? तो म्हणाला, झोपायला इथं कोणीच येत नाहीत, आपापल्या घरी झोपतात. हां, जेवायला किती जण असतात? असतात पाच सहा जण. बोलावू ना. अर्ध्या तासाने मोठ्या मुश्किलीने त्यांनी दोन मुले आणली. चौकशी केली तेव्हा त्या दोघांचेही आई वडील घरीच होते. ऊस तोडणीला कोणी गेले नव्हते. हजेरी तर सर्व मुलांची टाकलेली होती. सर्व वसतिगृह खोटे निघाले. वसतिगृहाचे सामानही आढळले नाही. ते जागेवरच बंद म्हणून लिहिले व इतर वसतिगृह बघत बघत परत आलो. दोन चार मुले कमी जास्त असू शकतात, पण एवढा खोटेपणा कशासाठी? घरी येऊन जेवण केले आणि अकरा वाजता तर कार्यालय गाठले. दुपारी तीन वाजता सी ई ओ यांचा निरोप आला म्हणून त्यांच्या कार्यालयात गेलो. तिथे त्या तालुक्याचे आमदार येऊन बसले होते. तसे ते लोकांची फार कामे करायचे. डोक्यावरली टोपी सावरत मला म्हणाले, सर, तुम्ही जे केलंय ते बरे नाही, सारेच नियमाने नसतंय. त्यांचे बोलणं थांबवत सी ई ओ मला म्हणाले, कधी भेट दिलात? सर, आजच पहाटे. एकटेच गेलतात? हो सर, तिथले समन्वयक आले होते. अहो, ते आमचे सोयरे, कसे तरी ऐकतील ते, पण तुम्ही ऐकत नाहीत म्हणून तर मला यावं लागलं. आमदार बोलले. बरे, मग काय झाले? सर, पूर्ण वसतिगृह खोटा आहे. कसं काय? ऊस तोडणीला सहसा तांड्यावरचे पालक जातात, या गावातलं कोणी गेलं नव्हतं. जाऊ दे आमदार महोदय, एक खोटं केलं तर सारंच खोटं चालवावं लागतात. तुम्ही काहीतरी मार्ग काढताल म्हणून आलो होतो, असे म्हणून तो उठून गेले. तेव्हा डॉक्टर गेडाम माझ्याकडे पाहत एवढंच म्हणाले की तक्रारी दोन माणसांच्या नेहमी होतात, जे अजिबात काम करत नाहीत त्यांच्या व जे जास्त इमानदारीनं काम करतात त्यांच्याही. हे वाक्य माझ्यासाठी शाबासकीच होती.
तसे एक अजब वसतिगृह माझ्या आग्रहामुळे सी ओ यांनी मान्य केले होते. औसा तालुक्यात हसेगावला रवी बापटले या पत्रकार मित्राने तिथे सेवालय काढले होते. पालकांच्या चुकीमुळे जी एड्स बाधित मुले आहेत पण आता त्यांचे पालक हयात नाहीत, अशा मुलांचे इथे संगोपन चालते. हे धाडसी काम अतिशय त्यागातून श्री बापटले करतात. समाजातील दानशूर मंडळींकडून मदत घेतली जाते. या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणणे सोयीचे जावे म्हणून खूप प्रयत्न चालू असतात. नवीन नवीन इथे या मुलांचा प्रवेश तसा वादाचा विषय झाला होता, पण पुन्हा हे कार्य समाजाच्या लक्षात येऊ लागले. या मुलांसाठी इथे काही दिवस वसतिगृह देण्यात आले. त्याचा लाभही या योग्य मुलांना झाला. सांगवी या गावी एकदा वसतिगृह उद्घाटनाचा कार्यक्रम ठेवला होता. जिल्हा परिषदेचे बांधकाम सभापती, मी, त्या तालुक्याचे समन्वयक व गटशिक्षणाधिकारी आदी शाळेत जमलो होतो. दहा मिनिटांनी कार्यक्रम सुरू होणार होता. मुख्याध्यापकांची धावपळ चालू होती. सहज त्यांच्या यादीनुसार मुलांची चौकशी करावी म्हणून मी व समन्वयक वर्गात गेलो तर एकही विद्यार्थी पात्र नाही असे चित्र आढळले. आता आली का पंचायत? पालकही जमले होते, म्हणजे ऊस तोडणीला गेले नव्हते. हा विषय मी सभापतींच्या निदर्शनास आणून दिला. चुकीचे करू नये असा मी आग्रह धरला. तेव्हा आता आलोतच तर शिक्षणाबद्दल बोलू असं मत मी मांडलं. सर्वांनी पालकांना शिक्षणाचे महत्त्व सांगितले आणि आपापले रस्ते धरले. तर असा हा उद्घाटनाआधीच बंद केलेल्या वसतिगृहाचा किस्सा आहे. मी या पदावर कार्य करताना सहसा वस्तू, शाल वगैरे घेऊन सत्कार स्वीकारत नव्हतो. रात्रीचे साडे अकरा झाले होते. जिल्ह्याच्या पार टोकाला असल्या जळकोट तालुक्यातला दौरा आटोपून परतत होतो. त्या तालुक्याचे श्री सा जाधव साहेब होते. ते म्हणाले, सर काहीतरी खाऊ, भुका लागल्यात. चालतंय, भाजी भाकर खाऊ, मलाही भूक लागली आहे, पण पैसे मी देणार. नाही, मी देतो, लातूरला आल्यावर तुम्ही देतातच ना. तिथल्या हॉटेलात जेवण घेत होतो. इतक्यात एका तांड्यावरल्या वसतिगृह चालवणाऱ्या सरपंच बाईंचा फोन आला. सर, पोटभर जेवण झाले का? तुम्हाला कोण म्हणाले जेवतोय ते? जेवणाची वेळ झाली. जेवणाला मी दिलेले पैसे पुरले का नाहीत ते विचारावं म्हटलं. किती दिलेत? तीनशे रुपये. हे बरे नाही केलेत तुम्ही. तुमच्या वसतिगृहातली चुकीची नावे आम्ही तर कमी केलीत, मग तुम्ही कशाला पैसे दिलेत?
जे झाले ते झाले, यापुढे लक्ष असू द्या. हे त्या जाधव समोरच बोलत होतो. मला यातलं काही सांगितलं नव्हतं. जेवण झालं. मी म्हणालो, हा आपला पाहुणचार आहे, पण लोकांच्या पैशातून खाणे बरे नाही. सर, माझी चूक झाली. हे योग्य नाही. उद्या त्यांना ते पैसे परत देणे व मला पैसे मिळाले म्हणून त्यांनी स्वतः मुख्याध्यापकाच्या साक्षीने सांगणे, तरच तुम्हाला माफी राहील. दुसऱ्या दिवशी सरपंच बाईंचा पैसे मिळाल्याचा फोन आला. तेव्हा कुठे मला पोट भरल्यासारखे वाटले. आपण ज्यांच्यासाठी तळमळतोय त्यांनाच लक्षात येत नव्हते याचे मला आश्चर्य वाटायचे. सहसा तांड्यावरले वसतिगृह त्यांच्याच समाजातून कोणीतरी पुढारपण करणारे बघत होते. वेळेवर जेवायला मिळावे, हायब्रीडऐवजी ज्वारीची भाकरी द्यावी, भाजीपाला आणावा, छान पोटभर जेवण द्यावे असा नियम व आग्रह असायचा. या निमित्ताने मुले वसतिगृहात म्हणजे एखाद्या मोठ्या वाड्यात, खोलीत, शाळेत जिथे चांगली जागा आहे तिथे निवासी असावेत. रोज पहाटे उठवावे, व्यायाम घ्यावा, रात्री अभ्यास घ्यावा, गाणी घ्यावीत, मुले चांगली बनावीत असे माझे म्हणणे होते. पण त्या व्यवस्थापकाचीच बाजू घेऊन लोक माझ्यावरच चिडायचे. तो व्यवस्थापक त्यांना लावून देत असावा. पण मला त्यांची भाषा बोलता येत नसली तरी तांड्यावर फिरण्याने ती भाषा मला कळत होती. दोन तीन वर्षांपासून मी हे काम करत होतो. यापूर्वी दरवर्षी तीन चार हजार मुले स्थलांतरित होत होती. ती थांबली, शाळेच्या प्रवाहात आली याचा मला आनंद वाटायचा. पण बऱ्याच ठिकाणी कुठे माझी गाडी पंक्चर करणे, कुठे काचा फोडणे, कुठे अडवणूक चालायची. मला या खास कळेंची आता सवय झालेली होती. कधी कधी अधिकाऱ्यांचाही त्रास व्हायचा. फायलिंगकडे ते संशयाने बघायचे, कारण रकमा लाखावर असायच्या. पण हा पैसा धनादेशाद्वारे सर्व तालुक्यांना जायचा. एकदा एक प्रभारी सीईओ अनेक वेळा फाईल पाठवूनही त्रुटी न काढता नेहमी फाईल परत द्यायला लागले. खरे तर ते या ऊस तोडणी कामगारांच्या समाजातून या खुर्चीवर आले होते. तरी मी स्वतः जाऊन त्यांना ही योजना समजावून सांगितली. आपल्याला काहीच भेटत नाही हे पटवून सांगितले. तेव्हा कुठे त्यांनी सही केली. मी हळूहळू त्या वसतिगृहातच जास्त वेळ थांबू लागलो. कुठे मुक्कामी राहू लागलो. लोकांना योजना समजावून सांगू लागलो. फार तोटा नाही, फार फायदा नाही, पण चार पैसे नक्की मिळतील हे गणित त्यांना पटवून सांगू लागलो. ज्या वयात आजी आजोबांना कोणीतरी आधार द्यावा लागतो त्यांचीच मुलं ऊस तोडणीला गेल्यावर थरथरत्या हाताने नातवांना कसे सांभाळावे, या प्रश्नांचे उत्तर या योजनेत मिळत होते. रोज पिठल्याऐवजी स्वस्त भाजीपाला घ्यायला लावायचा.
ज्या मुलांचे आईवडील स्थलांतरित तीच मुले पात्र समजायची. जेवणाचा नमुना दिवसभर जपून ठेवायचा, त्यामुळं सुरक्षितता होती. हे मान्य आहे की मंजूर पटाप्रमाणेच वसतिगृह असते असे नाही. कधी मुले वाढतात, कधी कमी होतात, पण खरे वागावे हे सांगत गेलो. खोटे करून आपण आपल्या समाजाची लूट का करावी, या माझ्या विचाराने त्यांच्यात बराच फरक पडायचा. ते म्हणायचे, तुम्हाला काय मिळतंय? पगार मिळतोय, रोज तीन हजार पगार आहे, मग तुमच्याकडून कसा खाऊ? त्यांना पटायचे. एकदा भेट दिल्यावर हे पुन्हा कशाला एवढ्या लांब येतील असं त्यांना वाटायचं. पण मी सतत फिरायचो. माझ्यापूर्वी पाच दहा वसतिगृहे नव्हती. माझ्या काळात शंभराच्या आसपास वसतिगृहे चालू लागली. दसऱ्यापासूनच मी नियोजनाला लागत असे. पाऊस ओसरला म्हणजे तांड्यावरले पालक ऊस तोडणीला निघायचे. जिल्हाभरातून याद्या मागवायच्या. एप्रिलमध्येच या विभागाचे बजेट मंजूर करून घ्यायचे. कारखाने सुरू झाले की इकडे वसतिगृह चालू करायचे. सहा महिने चालायचे. परीक्षा झाली तरी उसाचा मोसम संपेपर्यंत वसतिगृह चालवायचे. या काळात मुलांना उपचारात्मक शिक्षण द्यायचे असे कार्य केले जाई. माझ्या दौऱ्यात अनेक बाबी मी पाहत असे. केवळ माझाच विभाग तपासणे असे धोरण नव्हते, तर माझ्या कार्यालयातील इतर उपक्रमांचीही शाळास्तरावर पाहणी करायची. यावेळी हास्यास्पद विस्कळीतपणा आढळायचा. मुदगडच्या शाळेत शाळाबाह्य विद्यार्थ्यांची माहिती घेण्यासाठी गेलो होतो. तेव्हा प्रत्येक वर्गातील विद्यार्थी अनुपस्थितीचा आढावा घेताना शिक्षकांच्या टाचन वह्या बघत होतो. एका मॅडमने आठ दिवसांपासून टाचन लिहिले नव्हते. आठ दहा दिवसांपूर्वी त्या वर्गाला केंद्रप्रमुखांनी भेट दिली होती. त्या भेटीच्या दिवशीही टाचन नव्हते. तसे तर अनेक दिवसांपासून टाचन नव्हतेच. अतिशय दयाळू, प्रेमळ व उदार अंतकरणाचे ते केंद्रप्रमुख असावेत. त्या मॅडमने टाचन काढले नाही हे लक्षात येताच व केंद्रप्रमुखांना परतण्याची घाई असावी, त्यांनी त्या मॅडमच्या टाचन वहीतील कोऱ्या पानावर खाली सही केली व आजचे टाचन काढा म्हणून ते निघून गेले. तरीही या मॅडमने त्या दिवशी टाचन काढले नाही. केंद्रप्रमुखांचा हा विश्वासघात होता हे माझ्या दौऱ्यात निदर्शनास आले. याचा अर्थ यंत्रणाच अशी थंड आहे. खरे तर टाचन रोज विचारण्याचे काम मुख्याध्यापकांचे आहे, पण मुख्याध्यापकांची तर टाचन वही सापडली नाही. शाळेच्या अभिप्राय वहीवर सर्व लिखापडी केली. वरिष्ठांच्या निदर्शनास आणून दिले. त्यांना कारणे दाखवा सूचनाही दिल्या.
पुढे काहीच घडले नसावे, मिटवा मिटवी झाली असावी, पण या घटनेने परिसरात सावधपणा नक्की आला असेल. या जिल्ह्याने प्राथमिकच्या वर्गांना अध्यापन सोपे जावे, त्या त्या पाठातील आशयाबाबत तात्काळ आकलन व्हावे म्हणून स्वयं अध्ययन कार्ड काढले होते. प्रत्येक विषयावर हे कार्ड होते. शैक्षणिक साधन म्हणून याचा शिक्षकांना चांगलाच वापर करता येत होता. शाळा सुरू होण्याच्या पूर्वीच हे कार्ड वेळेवर तालुक्याला पाठवले होते. तिथून हे कार्ड केंद्रीय शाळेमार्फत सर्व प्राथमिक शाळांना वितरण करण्याचे नियोजन करण्यात आले होते. काही ठिकाणी हे कार्ड पोहोचले तर काही ठिकाणी प्रथम सत्र संपत आले तरी शेकडो शाळांना हजारो स्वयं अध्ययन कार्ड पोहोचलेच नव्हते, हे दौऱ्यात लक्षात आले. तालुका कार्यालयात केंद्रीय शाळेत हे कार्ड धूळ खात पडलेले आढळले. प्रत्येक आठवड्यात कोणता घटक घ्यायचा हे घटक नियोजनात दिलेले असते. त्यानुसार हे कार्ड उपयोगी पडणार होते. या कार्डाच्या निर्मितीसाठी लाखो रुपये खर्च झाले होते. उशिरा हे कार्ड जाऊन उपयोग काय? हा हलगर्जीपणाचा घोटाळा उघडा पडला. याकडे लक्ष दिले नसते तर हे कार्ड किती दिवस अंधारात राहिले असते कोणास ठाऊक. वरिष्ठांच्या सहीने प्रत्येक तालुक्याला कडक भाषेत सूचना गेल्या. त्यामुळे यंत्रणा बऱ्यापैकी हलली. थोड्या बहुत प्रमाणात मुलांना फायदा झाला. माझा विभाग नसताना यात लक्ष घातले मी. तसे हळूहळू माझे आणि निलंबनाचा आदेश दिलेले C O doctor Pravin Gedam यांचे चांगले सूत जुळू लागले. त्यांना माझ्या कार्याबद्दल आनंद व्हायचा. ते एकदा माझ्या परस्पर सर्व विभाग प्रमुखांच्या एका बैठकीत म्हणाले, तुम्हाला भारत सातपुते माहीत आहेत का? काही जण म्हणाले, हो, पेपरला रोज वात्रटिका लिहितात ते. ते जाऊ द्या हो, इथे सर्व शिक्षा अभियानात पर्यायी शिक्षक समन्वयक म्हणून त्यांचे काम माहीत आहे का? बरेच जण गप्प होते. तेव्हा डॉक्टर गेडाम सर म्हणाले, साधे ते प्राथमिक शिक्षक आहेत, त्यांना काय अधिकार असतो? ते समन्वयक म्हणून खूप निर्भीडपणे काम करतात, योजना चांगली राबवतात, दौऱ्यात सर्व विभागांचा आढावा घेतात, कधी हलगर्जीपणा नाही, अठरा अठरा तास फिरतात, सुट्टीचेही काम करतात, तसे तुम्हीही थोडे करा. मला हे एका विभाग प्रमुखाने सांगितले. पण यामुळे मी फार हुरळून गेलो नाही, कारण त्यांच्याकडे थोड्याशा चुकीला माफी नाही हे मला माहीत होतं. तसे ते खूप लवकर रागाला यायचे व लवकर शांतही व्हायचे.
त्यांच्या मनात कोणाबद्दल कधी आकस असायचा नाही. विभाग प्रमुखांनी चुकीचे काही सांगितले तर ते पुन्हा खात्री पटल्यावर दुरुस्तीही करून घ्यायचे. शुद्ध लेखनाचे त्यांना फार ज्ञान आहे. भारतीय प्रशासन सेवेत मातृभाषेचे सखोल ज्ञान असलेले असे फार कमी अधिकारी आहेत. पर्यायी केंद्रांना नियमित मानधन नव्हते. कधीतरी पाच दहा महिन्याला वाटप व्हायचे, तेही तेही असे तसेच. मग वर्गही चालायचे असे तसे. त्यांना प्रत्यक्ष लाभ व्हावा म्हणून धनादेशाद्वारे त्यांच्या खात्यात पैसे जमा करण्याची योजना आखली. पण म्हणतात ना, पळवाटा शोधणारे शोधतच असतात. त्याप्रमाणे धनादेशाद्वारे वाटप सुरू केले तरी शहरातल्या या केंद्राच्या स्वयंसेवकांना मानधनासाठी दिलेले धनादेश एक न प चे कुंजे नावाचे शिक्षक महाशय यांच्या खात्यावर स्वतः जमा करायचे. हा जमा करतानाच पैसे उचलायच्या स्लिपवर सही घ्यायचे व थोडाच दाम त्या स्वयंसेवकांच्या हाती टिकवायचे. अशा लेखी तक्रारी आल्या म्हणण्यापेक्षा हा प्रकार उघडकीस आला. संबंधितावर कारवाई करण्याबाबत त्या यंत्रणेला पत्रही दिले, परंतु त्या यंत्रणेतील घटकच यास जबाबदार दिसले. पण थोडा आळा नंतर बसला. इतर जिल्ह्यांतून साखर कारखान्यावर स्थलांतर होऊन आलेल्या मुलांसाठी साखर शाळा काढल्या, त्यामुळं त्यांच्या शिक्षणाची सोय झाली. या शाळाबाह्य विद्यार्थ्यावर उपाययोजनेसाठी पुणेच्या यशवंतराव चव्हाण विकास प्रबोधिनी म्हणजे यशदामध्ये वारंवार विचारविनिमय कार्यशाळा व्हायची. यासाठी नेहमी मी उपस्थित राहिलो. या विद्यार्थ्यासाठी वातावरण निर्मिती व्हावी म्हणून शाळा आम्ही घरोघरी असा लघुपट काढण्यात आला. या लघुपटाची कथा व गाणी मी लिहिली. मकरंद अनासपुरे यांची यात महत्त्वाची भूमिका आहे. यशदामधील मानव विकास केंद्राच्या संचालिका डॉक्टर मिनल नरवणे यांच्या कल्पक दृष्टीमुळे ही संधी मिळाली. शाळा तपासणीबाबत मला सर्वात जास्त आवडलेला उपक्रम म्हणजे विभागीय आयुक्त व्ही रमणी यांचे गुणवत्ता विकास अभियान होय. प्रामुख्याने भाषा व गणित विषयाकडे जास्त लक्ष होते. यामध्ये अप्रगत विद्यार्थी आढळल्यास संबंधित शिक्षकावर कारवाई व्हायची. हा निकाल पटावर असल्याने शिक्षकांनीही मग व्यवस्थित निकाल लावण्यासाठी अनुपस्थित मुलांना शाळेच्या प्रवाहात आणण्याऐवजी हजेरी पटावरून त्यांची नावे कमी केल्याने हजारो विद्यार्थी शाळा बाह्य ठरले. जिल्ह्यात पथक फिरताना या पथकात मीही होतो. योगायोगाने जिल्हा परिषदेला शिक्षक असलेल्या माझ्या लहान भावाच्या म्हणजे बापूच्या शाळेत गेलो. तिथे थोडी गुणवत्ता कमी आढळल्याने इतरांबरोबर शिक्षा म्हणून बापूचीही एक वेतनवाढ बंद केली. हे त्या पथकाच्याही लक्षात आले. परंतु कोणताही नियम सर्वांना समान लागू पडावा अशी माझी भूमिका राहिली. याबाबत बापूही कधी नंतर या विषयावर मला काही बोलला नाही. काही दिवस हा उपक्रम नंतर विभागीय आयुक्त कृष्णा भोगे यांनी पुढे चालू ठेवला. नंतर हा चांगला उपक्रम संघटनांच्या पुढारीपणामुळे बंदच झाला.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.